परभणी तालुक्यातील श्री क्षेत्र पोखर्णी नृसिंह येथे नृसिंह जन्मोत्सव सोहळा मंगळवारी सायंकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी नरहरी शामराज की जय चा जयघोष, गुलालाची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी करत हजारो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेला भक्तिसागर उसळला होता. मंदिर परिसर भक्तिमय झाले होते. महाराष्ट्रातील एक जाज्वल्य दैवत म्हणून प्रसिद्ध असलेले श्री क्षेत्र नृसिंह पोखर्णी महाराष्ट्रातील अनेक भक्तांचे श्रद्धास्थान कुलदैवत आहे. या सोहळ्यानिमित्त केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर अनेक राज्यातून भाविक पोखर्णीत दाखल झाले होते. मंगळवारी सकाळपासून दर्शनासाठी गर्दी होती. मंदिर परिसराला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. भाविकांची गर्दी लक्षात घेता पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. स्तंभी नारायण प्रकटले हबप अच्युत नारायण दस्तापूरकर यांच्या देवजन्माच्या कीर्तनात खांबावरील लात मारिली दुर्जने स्तंभी नारायण प्रकटले असे म्हणताच नरहरी शामराज की जयचा जयघोष, गुलालाची उधळण, ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी करत हजारो भाविकांनी जन्मोत्सव सोहळ्यात सहभाग नोंदवला आहे.
याही वर्षी नरसिंह जन्मोत्सव साजरा होत आहे. आता सहा वाजून बावन्न मिनिटांनी हा जन्मोत्सव आपण सर्व मिळून पंचक्रोशीतील सगळे भक्तगण महाराष्ट्रातील देखील इथे आलेले आहेत. सर्वांची राहायची सोय आहे, जेवण वगैरे सगळं व्यवस्थितशीर आहे. हां, पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही सध्या पोखरणीमध्ये. तर नरसिंह भगवंत म्हणजे एक जागृत देवस्थान असल्यामुळे साहजिकच हा नवसाला पावतो आणि त्यामुळे पब्लिक जास्तीत जास्त येत असते. या ठिकाणी संस्थांनी राहण्याकरता जवळजवळ पन्नास रूम आहेत आणि अकरा एकर पटांगण आहे. त्यामुळे साहजिकच पब्लिक मोकळे मनानं या ठिकाणी राहतात. सात दिवस सप्ताह असतो. गावकरी मंडळी देखील खूप साथ असते. त्यामुळे अशी खूप म्हणजे व्यवस्थितशीर होत असतं हा कार्यक्रम. आणि आमच्या गावामधील देखील सगळे आमचे पाहुणे रावणे प्रत्येकाचे सगळे जाती धर्म सगळे सगळ्यांचे पाहुणे रावणे इथं येतात, ते आपल्या पाहुण्याकडे राहतात आणि सर्व मिळून आम्ही हा जन्मोत्सव साजरा करीत आहोत. असू नये, आता हे मलाही सांगता येणार नाही, परंतु हे दोन तीनशे वर्षापासून तरी परंपरा असेल असं मला वाटतंय. त्यामुळे आणि जसजसा इसवी सन येत राहील तसतशी प्रगती या जन्मोत्सवाच्या ह्याच्यात यायली आणि हे पब्लिकहूनच कळतंय आणि सर्वांनी मिळून हा साजरा केला जातो.
Loknayak news.